नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 3222 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6612 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 833 क्विंटल, जास्ती दर 6970 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अमरावती मार्केट या ठिकाणी अवकालेली 4119 क्विंटल, जास्ती दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6575 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी बघा अवकालेली 710 क्विंटल, जास्ती दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.